श्री स्वामी समर्थ. Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. स्वामी कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्याच्या लवकरच पूर्ण होत अशी स्वामींचरणी प्रार्थना करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एका स्वामी भक्ताला स्वामींच्या कृपेचा खूप मोठा अनुभव आला होता. तो अनुभव काय आला होता आणि स्वामींची कृपा त्यांच्यावरती कशी झाली हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. स्वामींची कृपा माझ्यावर खूप आधीपासूनच आहे याचा मला अनेक वेळा अनुभव आला. तुम्हालाच का अनुभव येतात असेही विचारणारे भेटले. मग हाच प्रश्न मी माझे गुरुजी श्रद्धेय स्वर्गीय श्री अण्णाजी कवीश्वर महाल नागपूर यांना विचारले. त्यांनी पुढीलप्रमाणे समजावून सांगितले. अनुभव आलेल्या काही लोकांची ही भावना असते की कुणाला सांगायचे नाही, हे माझे वैयक्तिक अनुभव आहेत. कोणी आपली टिंगल करेल किंवा आपली टिंगल होईल किंवा आपली अंधश्रद्धाळू किंवा मागासलेले अशी ओळख होईल म्हणून सांगत नाही. पण असे नसते. तुम्हाला जर अनुभव येतात ते स्वच्छ भावनेने लोकांपर्यंत पोचवा. हजारोतून एक जरी तुमच्यामुळे जरी भक्तिमार्गाला लागला तरीही तुम्हाला खूप मोठं पुण्य मिळेल. आपले मन व्यसनाकडे वळवणारे खूप भेटतील, पण भक्तिमार्गाला लावणारे खूप कमी मिळतात. तुम्ही त्यांच्यातलेच एक व्हा. हेच वाक्य मी माझ्या गुरूंचे लक्षात ठेवले आणि त्याकरिता हा प्रपंच. श्री अण्णाजी कवीश्वर यांनीच मला स्वामीसेवेत आणले. माझा अनुभव. माझ्या वडिलांनी नागपुरात मेन रोडवर एक दुकानाचा गाळा घेऊन ठेवला होता, जेणेकरून माझ्या दोन मुलांपैकी कुणाला व्यवसाय करायचा असेल तर कामात या भावनेतून त्यांनी घेतला होता. पण त्यावेळेस आम्ही दोघेही भाऊ लहान असल्याने तो कमरा एका व्यक्तीला भाड्याने दिला की जेव्हा आम्हाला गरज पडेल तेव्हा आम्ही तो कमरा किंवा ती खोली खाली करून घेईल. या बोलीवर बराच काळ गेला. माझे संगणक विषयात शिक्षण पूर्ण झाले, पण नोकरीच्या संधी सर्व बाहेरूनच यायच्या. वडिलांची इच्छा होत नव्हती बाहेर पाठवायची. आजच्यासारखी त्यावेळेस मनस्थिती नव्हती. त्यावेळी पालकांची मनस्थिती खूप वेगळी असायची. पालकांचे असो किंवा वडिलांचे एवढेच म्हणणे होते की मोक्यावर आपला चांगला मोठा दुकानाचा कमरा आहे, तिथेच तू एखादा व्यवसाय कर. मग आमचे ठरले त्याप्रमाणे बाबा त्या व्यक्तीला बोलले की आम्हाला आता गरज आहे, तुम्ही लवकर कमरा खाली करून घ्या. त्या व्यक्तीने तिथे दातांचा दवाखाना टाकला होता, परंतु तो व्यक्ती पूर्णपणे बदलला आणि खोली खाली करायचे 1 लाख मागू लागला आणि त्यानंतरच मी खोली खाली करेन असं तो म्हणू लागला. आणि ते जर जमत नसेल तर खुशाल कोर्टात जा अशी धमकी देखील देऊ लागला. त्यावेळेस म्हणजे 1994 ते 95 ह्यावेळी 1 लाख म्हणजे खूप मोठी रक्कम होती. त्यावेळेस मला नुकतेच श्री अण्णाजी भेटले होते आणि मी स्वामी समर्थ सेवेत लागलो होतो. स्वामींचे नागपुरात मोठे मंदिर व्हावे याकरिता आमची धडपड सुरू होती. नागपूरमध्ये बेसा येथे स्वामींचे मोठे मंदिर झाले. यामागे हेच अण्णाजी यांचीच प्रेरणा आहे.
माझा प्रॉब्लेम मी श्री अण्णाजी यांना सांगितला. ते म्हणाले की तू नामस्मरण करीत राहा आणि रोज सकाळी हनुमानाचे दर्शन घे, पण लक्षात ठेव, वेळ एकच ठेवायची, ती कधीच टळली नाही पाहिजे. झाले, नित्यक्रम सुरू झाला. दिवस गेले, महिने गेले. माझे काम नियमित अखंड सुरू होते. नागपुरात ठिकठिकाणी स्वामींच्या आरत्या आयोजित करणे, जपयज्ञ करणे, स्वामींचे फोटो प्रिंट करून विकणे, या माध्यमातून मंदिराकरता देणगी गोळा करणे सुरू होते. माझी खाजगी नोकरी सुरू होती. असे एकंदरीत चालू होते. माझा भाडेकरू त्रास देतच होता. त्याचे प्रचंड मानसिक दडपण होते. एक दिवस अण्णाजी माझ्या घरी आले आणि त्यांनी स्वतःहून विचारले, काय रमण, काय म्हणतो तुझा भाडेकरू? आणि मंद मंद हसून माझ्याकडे पाहत होते. अचानकपणे मला काय झाले माहीत नाही, माझ्यावरचे नियंत्रण नाही राहिले. मी त्वेषाने उठून उभा राहिलो. मी अगोदरच फार तापट स्वभावाचा म्हणून कुप्रसिद्ध होतो आणि म्हणालो, अण्णाजी, काहीही झाले नाही. तुम्ही जी सेवा करायला सांगितली होती त्याचा काहीही उपयोग झाला नाही. मला वाटतं तुम्हाला आणि तुमच्या स्वामींना फक्त मला राबवून घ्यायचे आहे. अहो अण्णाजी, तुमच्या स्वामींच्या मागे लागण्यापेक्षा चार मवाली हाताशी धरले असते तर आजपर्यंत माझे काम झाले असते. थोड्या वेळाने सर्व शांत झाले. अण्णाजी जागेवरून उठले. माझ्या खांद्यावर हात ठेवला. आता पण ते मंद मंद हसत होते. थोडा वेळ थांबले आणि ते निघून गेले. असेच 8-10 दिवस गेले. एक दिवस रात्री माझा तोच किरायदार एक टेम्पो घेऊन आला. सर्व सामान त्याने त्या क्लिनिकमधले त्या टेम्पोमध्ये भरले होते. पेंट आणून जे काही त्याने लिखाण केले होते ते नाव वगैरे त्याने सगळे मिटवले होते. आम्ही वरच्या माळीवरच राहत होतो आणि आश्चर्याने बघत होतो की हे काय होत आहे. तेवढ्यातच तो वरती आमच्या घरी आला आणि बाबांना म्हणाला, ही घ्या तुमची चावी, मी रूम खाली केली आहे. बाबा म्हणाले, तुम्ही मला डिपॉझिट दिले होते 10,000 रुपये, ते घेऊन जा. त्यावरती तो म्हणाला, नको, मला डिपॉझिट परत नको, ते तुम्हीच ठेवा. आणि तो उठून ताडताड निघून गेला. आश्चर्य म्हणजे जो व्यक्ती रूम खाली करायचे 1 लाख मागत होता तो आज स्वतःचे 10,000 पण परत घेईना. आम्हाला काही कळतच नव्हते हे काय होत आहे. मला शांत बसवेना. मी या प्रकरणाच्या मुळाशी जायचे ठरवले. माझा एक नातेवाईक या व्यक्तीला ओळखायचा. त्याला मी गाठले आणि या प्रकरणाची अधिक माहिती काढण्याची त्याला विनंती केली. तो नातेवाईक या किरायदाराला भेटायला गेला. त्याला या किरायदाराने सांगितले होते की तो शासकीय दंत महाविद्यालयात नोकरीला आहे आणि खाजगी प्रॅक्टिस पण करीत होता. याची कुणीतरी मंत्रालयामध्ये तक्रार केली आणि मंत्रालयातून महाविद्यालयात एक पत्र आले. त्यानुसार महाविद्यालयाने याला कारणे दाखवा नोटीस दिली आणि बरखास्त का करण्यात येऊ नये याची विचारणा केली. म्हणून याने ताबडतोब रूम खाली केली. त्यावेळेला दौलतराव आहेर हे वैद्यकीय मंत्री होते. या संदर्भात दुसऱ्या दिवशी तो मुंबईला जाणार होता. नातेवाईकाने हे आम्हाला सांगितले आणि विचारले की तुम्ही तक्रार केली होती काय? बाबांनी सांगितले की हा व्यक्ती शासकीय नोकरीत आहे हेच आम्हाला माहीत नव्हते. आता खरी कथा पुढे आहे. मुंबईवरील हा एक किरायदार परत आला.
आणि एक दिवस सहज माझ्या नातेवाईकाला रस्त्यावर भेटले. तेव्हा त्याने सांगितले की मंत्रालयात गेल्यावर त्याला असे कळले की त्यांचा परिचित कोणी बाबू होता. त्याने सांगितले, एक म्हातारे गृहस्थ आले होते. त्यांनी सरळ मंत्रीकडे जाऊन तुमची लेखी तक्रार केली होती आणि त्या तक्रारीवर माननीय मंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिले होते. मग याने विचारले की त्या गृहस्थाचे नाव सांगू शकताय का? तेव्हा त्या बाबूने ती फाईल मागवली. आश्चर्य म्हणजे फाईलमध्ये सर्व कागदपत्रे व्यवस्थित होती, पण तक्रार तेवढी गायब होती. त्या बाबूने वर्णन केले ते असे की म्हातारा गृहस्थ, पांढरा सदरा, पांढरे धोतर, डोक्यावर टक्कल, उंच आणि मजबूत शरीर. वरून बाबू हे सुद्धा बोलला की रोज येथे हजारो लोक येतात, पण हा माणूस कसा काय माझ्या लक्षात राहिला देव जाणे. आणि मुख्य म्हणजे हा डायरेक्ट साहेबांच्या केबिनमध्ये गेला. मग मला साहेबांनीच बोलावून घेतले. तो क्षणही लक्षात आहे. किरायदाराने विचारले की तुम्ही तर माझ्या घरमालकाचे नातेवाईक, तुम्ही अशा कुठल्या नातेवाईक किंवा परिचिताला ओळखता का? खरं सांगायचं म्हणजे असे कुठलेही व्यक्तिमत्व आमच्या कुटुंबात नाही. ते कोण होते हे आता मी तुम्हाला सांगायची गरज नाही. काही काळाने त्या ठिकाणी मी संगणक प्रशिक्षण संस्था सुरू केली. उद्घाटनवेळी अक्कलकोटवरून स्वामींच्या पादुका आणल्या. श्री अण्णाजी कवीश्वर यांनी माझ्याकडून त्या ठिकाणी पूजन करून घेतले आणि मी व्यवसाय सुरू केला. श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधला हा अनुभव नागपूरमधील एका स्वामी भक्तांना आला होता. त्यांनी तो सोशल मीडियावरती शेअर केला होता. तर मित्रांनो, तुमची देखील स्वामीवरती श्रद्धा असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.